Hello guys, welcome back to my new blog. तर आज मी चालली आहे जेजुरीला आणि मला तर असं वाटतं की जेजुरीला परत परत जायला भेटते म्हणजे भाग्याचं आहेत माझे, कारण बरीच लोकं आहेत की ज्यांना वेळ नाही भेटत, वेळ भेटून पण काही जात नाही. तर मला असं वाटतं की मी भाग्यवानच आहे की वर्षातनं 2 वेळा तरी माझी जेजुरी होते आणि जायलाच पाहिजे, शेवटी आपले कुलदैवत आहेत. आणि आम्ही आमचे देव घेऊन नाही चाललो, आम्ही पर्सनली चाललो. फिरायला जायचं होतं तर फिरायला जायचं तर बोलले चला जेजुरीलाच जाऊयात. तर मग आम्ही जेजुरीला चाललोत आणि वाजलेत आत्ता, दाखवते तुम्हाला किती वाजलेत ते. हे बघा 5:30ला 5 मिनटं कमी आहेत अजून. आणि इथे बघा माझी दिवाबत्ती पण झाली आहे. घर पण पूर्ण क्लीन आहे. कियूने इथे त्याचा टॉय फेकला आहे, कियू गेला खालती. आणि इथे मी घेतलेत अक्रोड खायला, चहा. कपडे वगैरे मी रात्रीच धुवून सुकत टाकले आणि भांडे वगैरे मी रात्री असते ना जेवल्याच्या नंतर, मग मी रात्री नाही लावत, सकाळी लावते डिरेक्टली. तर मी रात्रीच लावून घेतली, कारण सकाळी लावायला गेलं तर मग आवाज वगैरे येईल आणि मग बाकीच्यांची झोप वगैरे खराब होईल, म्हणून मी रात्रीच लावून घेतली भांडे वगैरे. आता सर्व काम ऑल टोटल उरकलेलं आहे आणि आता माझी निघायची तयारी. हे गेलेत पुढे बॅगा ठेवायला, लाईट बंद केली देवाऱ्यातली, खिडक्या वगैरे बंद केल्यात. तर हे गेले पुढे बॅगा ठेवायला. आता मी आणि कियू निघतोय. चलो आता मी घालते चप्पल. सकाळ सकाळी निघायला खूप बरं वाटतं, खूप. रोड पण खाली भेटतात आणि रोड खाली असतातच असतात आणि बाकी इश्यूज पण नाही होत कसलेच, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये त्रास नाही होत कसला. बाबू चलाच्या चलाच्या पेपे, लाईट बंद केली बघ आपले बाबा. लाईट ऑन केली. मी कियूला दाखवते तुम्हाला. कियू माझं सकाळी सकाळी काय करते, अक्रोड खाते, अक्रोड. भाऊ इथे इथे ना अक्रोड. हॅलो गाईज बोल बोल. इथे किचन बघू शकता, किचन पण माझं पूर्ण क्लीन वगैरे आहे आणि मी रात्रीच सगळं क्लीन वगैरे करून ठेवते, म्हणजे सकाळी काही जास्त टेन्शन नको. तर आता मी किचनची लाईटसुद्धा बंद करते. अक्रोड चावत चावत आम्ही इथपर्यंत आलो आणि पाठीमागे गाडी बघा, ह्यांनी कालच गाडी वगैरे धुवून घेतली. बसतो बसतो, चलो. आता फायनली बसलो. चला ये रे इथं. बाबा चप्पल काढ तुझी.
किती चाललं?
वाजलं किती? 5:30.
5:36.
चलो निकलते हैं आराम आराम से. ती पण काढली.
आता आलो तर आमच्या शांतादेवीच्या मंदिराजवळ. आता इथून एक फेरी मारू आणि जाऊ, म्हणजे इथून डायरेक्टलीच पाय पडू. हा काय बोल ना, काय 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 समजलं नाही, काहीतरी वेगळाच बोललोय. चल जा, चला. आता आली माझी बहीण पण. तुला आता आमच्या दाराजवळनच घेतली. लागला का हो दरवाजा माझा? चलो
आई गेली बघ बाबा.
आता येईल भाऊ. भाऊ आलाय आणि भाऊने एवढ्या पिशव्या आणल्यात का जागाच नाही. 3 पिशव्या आणि एक बॅग.
गोळ्या घ्या कोणत्या?
हा फोनला उलट्या होतून त्याने गोळ्या
चला गोळ्या घ्या.
गोली गोली
सामान
बाबू
बाबू
नक्की अंग धुलास का तू?
नाही आंघोळ नाही केली त्याची.
तरी सुजल्यासारखं ते
झोपण शिकलाय.
मग घ्या काय ती पिशवी.
सीएनजी पंपावर आलो तर मी सीएनजी भरायला.
कियू
आता मग काय बोलते बोल.
कियू चला उतरा.
चलो उतरो अभी.
कियू बाय.
हॅलो गाईज बोल. कसा बोलता ना हॅलो गाईज?
गाईज गाईज
ना मोबाईल घेता ना त्याच्यातच बोलतो. बोल
गाईज
तुझा बोल शिकला.
माझं बघून शिकला. दोघे जण झाले ना उभ्या.
कपडे
कपडे बघा. हा दाखवा दाखवा कपडे दाखवा.
एवढी फिटिंग केली शिलाई करायला लागली मला.
आणि माझ्या कपड्यांचं काय झालं माहितीये, एक घातलेला हा टॉप मिनी, तो काय मला व्यवस्थित नाही आला, म्हणजे असं वाटत होता सैल सैल सैल. आणि एक टी शर्ट घातलेली तर ती पण मला कम्फर्टेबल नव्हती वाटत, जाड जाड वाटत होती नुसती.
हे चल आपण हे नको नको.
तर मग मी हा वाला घातला. स्टॉप गाईज, आम्ही एवढी कन्फ्युज झाली की आम्हाला तो सीएनजी पंप आहे की पेट्रोल पंप आहे.
पेट्रोल
हा भरला पेट्रोल, पण माहिती नव्हता ना. आपण काय बोललो सीएनजी भरायला ना, तर तो पेट्रोल भरला तिथं ना. आता इथं सीएनजी भरला, म्हणजे बाजूबाजूलाच आहे ते बघा. हा वाला पेट्रोल पंप आणि इथं आहे सीएनजी पंप असं आहे. तर आम्ही कन्फ्युज झालेलो, ते नव्हतं कन्फ्युज झालं, आमचा वेगळा असते बाबा. आम्ही बोलण्यात एकदम हे होतो, बिझी होतो.
बघ बाबू, हे बघ, हे बघ, हे बघ, सजवली बघ.
आले बघ पेप त्यावेळेला व्हिडिओ बघ. पहिला टोल नाका आलाय आमचा.
मस्त अर्धा अर्धा तास झोपा काढल्या आम्ही. कियू पण झोपला इथे आणि नाश्ता वगैरे अजून काही केला नाही, तिकडे जाऊनच नाश्ता करू. अजून अर्धा तास पाऊण तास लागला आम्हाला सासवडलाच पोचायला आणि आता वाजलेत 8 वाजून 7 मिनिटं झालेत. खूप फास्ट गेलो आम्ही.
तिकडे.
आमचा खाना चालू आहे ना. तुम्हाला नाही आवडला पण मला आवडला. मस्त लागतं, थोडंसं आंबट आंबट आहे ना, मस्त आहे.
4 तास झाले खात बसलाय.
आणि भाऊ कधीपासून खाते खाते, आमची झोप झाली तरी भाऊचा खानाच नाही संपून.
4 तास.
मला वाटतं एक पिशवी खाल्ली असेल ना, एक पिशवी भाऊने नुसतं चिप्सच खाल्ले.
4 तास.
किती खोकला होईल काय माहिती याला. आणि असं बोलत पण नाही का तुम्ही खा. हा, बघा ताई बोलते पाहिजे का, बोलत पण नाही का तुम्ही खाल का म्हणून. आम्ही कुसा पण काढला तरी आला नाही तो व्हायला. ताई खावायला पिशव्या नाही ना, खावायला पिशव्या आणल्या आम्ही.
आणि भाऊ खातोय.
बोल नाही का एक ताप खा म्हणून. तीन पिशव्या आणलेल्या भरून भरून.
आणि आणलाय ना चिप्स बिप्स. चिप्स आणला भाऊचा चिप्स आता आम्ही खाऊ थांबल्या.
पोला पोला
भोंगा बोलता.
एकदम आंबट, वेगळी चव आहे, मस्त टेस्टी आहे. आपले बारके पण आठवण येत त्या. काय चला फायनली पोचलो आम्ही जेजुरीला.
इडलीचा बघा.
9:15 वाजताच पोचलो.
नाश्त्याचा होता बघ, मिसळचा तो मिसळ.
हा हा
गणेश.
बाबा
गणेश नाही.
उठला की यू पण. कियू गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग.
भाऊंचा खाऊ खाला की सगळा खाऊ.
भाऊ खाला बाबू खाऊ. काहीच फायनली पोचलो आम्ही हॉटेलवर. आणि हे बघा पसारा बघा, लावा लावा कोच का त्याच्यात आतमध्ये कोच का.
प्रेस करा. आणि रूम तोच घेतलाय जो आम्ही हर टाइम आल्यावर घेतो, कारण आम्हाला हा वाला रूम खूप आवडते, खूप म्हणजे बोलूच नका. कारण इथला, एक मिनिट हा, माझ्या हातात सामान आहे. ए AC वाल्या थांब, धावत लावते AC तुला. त्याला AC लागते ना, तर तो बोलते AC AC. हा वाला रूम का घेते ते दाखवते हा, एक मिनिट. आणि आम्ही प्रत्येक वेळी आल्याच्या नंतर आम्ही हाच रूम घेतो, कारण आम्हाला हा रूम खूप आवडतो. 2 बेड आहेत आणि रूम भरपूर मोठा आहे. इथले विंडो नाही खोलतायत मला, खूप टाईट लागली इकडची. बघते खुलते का. हा तो हाच रूम असतो आमचा दरवेळे. एक मिनिट हा, खोलली खोलली, थोडीशी खोलली. ते साईडचे टाईट झाली का आवडतं मी ते दाखवते. बाहेरचा व्ह्यू बघा, थोडासा असा दाखवते. पूर्ण जेजुरीचा गड दिसतोय. आता किती दिसत असेल फोन मध्ये तो बघा.
कलर किती काय
काय हा नवीन कलर मारले वाटते, तर त्याच्यामुळे मी इथेच रूम. आणि ह्यांना मी अगोदरच सांगितलं होतं की तोच रूम घ्या, कारण जेव्हा रात्री एकदम पूर्ण सगळीकडे कालोख असतो आणि गडाकडे बघल्यावर जो आनंद मिळतो ना, खूपच छान. आणि इथले म्हणजे येणार जाणारे पब्लिक हेमतेम बघायला भेटते. तर चला मी आता होते फ्रेश आणि सगळ्यात पहिले तर नाश्ता करते, कारण आम्ही नाश्ता कुठेच केला नाही, कुठेच थांबलो नाही, वॉशरूमला सुद्धा थांबलो नाही. डिरेक्टली आम्ही हॉटेलवर आलो. आणि आमचा पसारा बघा, इथेच आहेत बॅगा. तर आता फ्रेश होते, एक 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 जण फ्रेश होईल आणि नंतर मग तुमच्यासोबत कनेक्ट होते. फ्रेश वगैरे झालोत आणि बसलोत. आता आम्ही करतोय नाश्ता. तर नाश्त्यामध्ये काय काय आहे आमच्या ते आता बघाच. एवढा टेस्टी टेस्टी नाश्ता बनवून आणलाय की पडशील, चल इकडे. एसी एसी नुसती एसी लाव सांगते. नको कशाला एसी, थंडी वाजते ना. लावली त्याला समजते ताई, तिथं नंबर येते तो. हो त्यांना काय बोलते माहिती का, डॅडी कमी आणि ओ जास्त, डॅडी आणि ओ जास्त. इथे हे सुक्या जवल्याची चटणी खूप स्पायसी स्पायसी अशी, आणि इथे तांदळाच्या भाकरी. आणि इकडे बघा मम्मीने पाठवली बुर्जी बनवून आणि 2 डबे कर्दी, याला सोडे सुद्धा बोलतात. ही कांदा टोमॅटो मिरची कोथिंबीर टाकून बनवली जाते. आणि एवढ्या चपात्या पाठवल्यात आणि इथे बटाटा. तर हा आहे आमचा नाश्ता. तर तुम्ही पण या आमच्यासोबत नाश्ता करायला. आता आम्ही बसतोय नाश्ता करायला. या सर्वांनी नाश्ता करायला. मस्त टेस्टी असा नाश्ता आहे आमचा.
मस्त लागतोय. एवढी भूक लागली का बोलूच नका. चला, नाश्ता वगैरे करून झाला आमचा सर्वांचा आणि आता बनवायचं आहे मला नॉनव्हेज. तर हा वाला ब्लॉग मी इथेच एंड करते आणि नेक्स्ट ब्लॉग जे येतील ते तर एकदम भारीवाले असतील, तर तुम्ही नक्की ते पण ब्लॉग बघा. तर हा वाला ब्लॉग मी इथेच एंड करते. तर चला, bye bye.
तू.
Bye bye.
Bye bye करा की.
Bye bye कर.
Bye bye.
किवीला बसवलं बघा कुठे.
हलू नको. बाय बाय करा तिथं.
डॅडो आराम करतायत. तर चला, हा वाला मी ब्लॉग इथेच एंड करते आणि नेक्स्ट ब्लॉग कंटिन्यू कंटिन्यू करा. एकदम भारी भारी ब्लॉग येणार आहेत.
ठीक आहे.